छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा सेवा संघाच्या कार्यालयात व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यात व्याख्याते म्हणून विद्यावर्धिनी महाविद्यालयाचे डॉक्टर जगदीश पाटील यांनी व्याख्यान दिले. यावेळी त्यांनी अत्यंत पोटतिडकीने छत्रपती शिवरायांचा इतिहास मांडल्याने सभागृहात शिवमय वातावरण निर्माण झाले होते. सुरुवातीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत व्याख्यानाला सुरुवात करण्यात आली.
मी आपल्या सर्वांना राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो. मराठा सेवा संघ आपल्या तेहतीस कक्षाच्या माध्यमातून गेली तेहतीस चौतीस वर्ष संपूर्ण भारतभर कार्य करत आहे. समाजाचं, बहुजन समाजाचं ज्या ज्या अडीअडचणी असतील आणि प्रबोधन करण्याचं काम या तेहतीस कक्षांच्या माध्यमातून मराठा सेवा संघ सातत्याने करत आहे. संपूर्ण भारतात नव्हे तर आता देशभरात आपला मराठा सेवा संघ आणि परदेशातही पोहोचलेला आहे. परदेशात सुद्धा आपल्या शाखा आहेत मराठा सेवा संघाच्या आणि लाखो समाज बांधव आपण त्या माध्यमातून वर्षभर विविध कार्यक्रम आपण राबवत असतो, समाजाचं प्रबोधन घेत असतो. त्यानिमित्ताने आपण जिजाऊ ब्रिगेड असेल, शिक्षक परिषद असेल, वधूवर सूचक मंच, उद्योजक मंच, आपल्या धुळे जिल्ह्यात दोन पतसंस्था आहेत, महिलांची एक आणि पुरुषांची एक. अशा विविध कक्षांच्या माध्यमातून आपण धुळे जिल्ह्यात सुद्धा वर्षभर विविध कार्यक्रम घेत असतो, आपल्याला सर्वांना माहीतच आहे. आणि त्यामुळे त्या कार्यक्रमामुळे आपण सर्व समाजाच्या उन्नतीसाठी जे आवश्यक कार्य आहे ते करत असतो. असं कार्य करत असताना सर्व समाज बांधव आपला वेळ, श्रम, पैसा खर्च करून सामाजिक काम करत असतात. या समाज बांधवांना कुठेतरी आपण कौतुकाची थाप दिली समाजाने तर त्यांना आणखीन काम करायला उत्साह मिळतो. म्हणून आपण आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सामाजिक काम करत असताना जे विविध निवड नियुक्ती झालेली आपल्या समाज बांधवांची, त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर बापूसाहेबांनी आता सांगितलं, मी जास्त बोलणार नाही. जिजाऊ रथयात्रेचं अतिशय चांगलं कार्य पूर्ण महाराष्ट्रभर अठरा मार्च ते एक मेच्या दरम्यान दौरा जिजाऊ रथयात्रेच्या निमित्ताने मराठा सेवा संघाने हाती घेतलेला होता. संपूर्ण समाज बांधवांशी, बहुजन समाज बांधवांशी त्या निमित्ताने संपर्क आणि संवाद साधण्यात आला. त्याच्यातून असं आढळून आलं की मराठा सेवा संघ घेत असलेले उपक्रम आणि त्यातून जे प्रबोधन झालेलं आहे त्या प्रबोधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित झालेली आहे, दंगली कमी झालेल्या आहेत महाराष्ट्रातल्या. आणि ह्या सर्व कार्यामुळे अजूनही सर्व समाज मराठा सेवा संघाशी जुळण्यासाठी उत्सुक आहे. मग जो समाज, उर्वरित समाज आजपर्यंत मराठा सेवा संघाशी जुळलेला नाही, त्यांना जोडून घेण्यासाठी आपण पुन्हा संपर्क अभियान सुरू केलेलं आहे. आणि आपण सर्वांना विनंती आहे की आपण जे जे लोकांना उत्सुकता आहे त्या सर्वांना आपल्याला यापुढे मराठा सेवा संघाच्या चळवळीत सहभागी करून घ्यायचं.
जे शत्रू होते ते त्यांना राजा मानत होते, परंतु जे स्वकीय होते ते त्यांना राजा मानाय मानायला तयार नव्हते. आणि तो काळ असा होता की अनेक राजे रजवाडे हे लुटालूट करायचे. मोहिमेवर जाणं म्हणजे लूट करणे, आणि लूट करणे म्हणजे काय, ते एक सिस्टमॅटिक, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली त्याचं खूप चांगलं वर्णन हेनरी ऑक्झेंडरचा जो भाऊ आहे त्याने केलेलं आहे की दरोडेखोराची लूट आणि राज्याचा खजिना भरण्यासाठी केलेली लूट याच्यात नेमका काय फरक असतो, आणि तो करत असताना मूल मूलभूत तत्व कशी सांभाळली पाहिजेत याचं हेनरी ऑक्झेंडरच्या भाव-, भावाने खूप चांगलं वर्णन, कारण तो त्यावेळेला तिथे गव्हर्नर होता सुरतचा. बुऱ्हाणपूरच्या लुटीचं सुद्धा तसंच वर्णन केलेलं आहे. आणि मग म्हणून काही लोक लुटारू म्हणायचे. इतिहासकारांमध्ये, भारतीय इतिहासकारांमध्ये दुर्दैवाने आपल्याला म्हणावं लागतं की ऑब्जेक्टिव्हली लिहिणं म्हणजे तटस्थपणे लिहिण्याची पद्धत आपल्याकडे नाही. एक तर स्तुती पाठक किंवा टीकाकार या दोन अँगलनेच लिहिलं गेलं, आणि तिसरा एक अँगल आणखीन आपल्या सगळ्या लिखाणामध्ये आजपर्यंतचा आहे. आपले जे अवतार कार्य, सगळी अवतार परंपरा आहे दशावताराची, त्या चष्म्यातनं लिहिण्याची आपल्याकडे एक पद्धत आहे. आणि म्हणून फुल्यांचा पोवाडा जर तुम्ही बघितला, का-, काळजीपूर्वक वाचला तर त्याच्यात त्यांनी नेमकं त्या दशावतारावर बोट ठेवून त्याच्यावर टीका केली. दशावतारानंतर त्यांनी सेपरेटली लिहिलेलं सुद्धा आहे की या इव्होल्युशनच्या स्टेजेस कशा आहेत, आणि या म्हणजे अगदी खूप मोठी परंपरा आपल्याला चार्वाकापासून याच्या संदर्भामध्ये सांगता येईल. मुद्दाम मी चार्वाकाचं नाव या संदर्भामध्ये घेतलं तर या सगळ्या थोडं तुम्ही बाजूला होता का, कारण मला इंटरॅक्शन. महाराजांनी स्वतः कवींद्र परमानंदाकडनं लिहून घेतलेलं जे चरित्र आहे ते दुर्लक्षित राहिलं आणि सभासदांची बखर असेल किंवा नंतर लिहिलेलं वाङ्मय हे सगळं समोर येत राहिलं आणि शिवाजी महाराजांना एकतर दैवी अवतार म्हणून प्रेझेंट केलं गेलं किंवा काही लोकांनी लुटारू म्हणून, म्हणजे जे मुस्लिम इतिहासकार आहेत त्यांनी एका शत्रूच्या भूमिकेतून शिवाजी महाराजांचं चरित्र मांडलं आणि भारतीय इतिहासकार जे आहेत त्यांनी दैवी परंपरेच्या रूपात शिवाजी महाराजांना मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने जर आपल्याला समजून घ्यावे लागतील, त्याच्या फॅक्ट्स ज्या आहेत त्या एकतर परमानंदाच्या याच्यातनं आपल्याला मिळतात. अर्थात ते शिवाजी महाराजांनी स्वतः लिहून घेतलेलं असल्यामुळे त्याच्यात सुद्धा स्तुतीचा भाग आहे, नाही असं नाही, परंतु वस्तुस्थिती जी आहे त्याचा विपर्यास त्याच्यात झालेला नाही एवढं अनेक इतिहासकार मान्य करतात. तर मग ॲबे कारे नावाचा फ्रेंच प्रवासी असेल किंवा राज्याभिषेकाला उपस्थित असलेला हेनरी ऑक्झेंडर असेल किंवा पोर्तुगीज लेखक असतील, यांनी जे खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज लिहिले आणि शिवाजी महाराजांचा त्यावेळेचा जो पत्रव्यवहार आहे यातून खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज आपल्याला कळतात.
याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, प्रसिद्ध उद्योजक संजय देसले, बाळासाहेब भदाने, शरद पाटील, विजयकुमार ढोबळे, आयोजक तथा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष संदीप पाटील, चंद्रशेखर भदाने, सुरेंद्र मराठे, बी ए पाटील, जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्ष वसुमती पाटील, सीमा वाघ, मनीषा पवार. यावेळी समाज बांधवांची विविध ठिकाणी निवड व नियुक्ती झाल्याने त्यांचे देखील सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.